आहे. गजानन कांबळे साहेबांनी आपल्या मुलगीला खास तू जाऊन हे ट्रेनिंग कर आणि हे काम कर असं मला वाटतं 2 वर्ष मागे लागले होते, पण तुमची इच्छा नव्हती त्यावेळेला. आता काय झालं, तुम्ही कसे आला आणि आज काय घडले ते?
नमस्कार, माझं नाव स्नेहल कांबळे आहे.
नमस्कार.
मी कामोठे गावात राहते, नवी मुंबईमध्ये. ह्या फील्डमध्ये माझे पप्पा 4 वर्षापासून आहेत. या क्षेत्राशी खूप म्हणजे त्यांचं एक वेगळी अटॅचमेंट झालेली आहे. त्यांनी खूप डेमो पण दिलेले आहेत आणि मी स्वतःही पाहिलेले आहेत. बट मी याच्यावर ट्रस्ट ठेवत नव्हते की बेवडा आहे तो दारू. सॉरी, मी अशा वर्डिंगमध्ये बोलते, पण मी बेवडाच म्हणते. तो बेवडा आहे तो दारू पिणारच, त्याला कितीही तुम्ही दुधा धुपान धुवा तो तसाच राहणार. पॉसिबिलिटी नाही की तो सुधरेल म्हणून. पण काही वेळेस असे काही प्रसंग माझ्या स्वतःच्या घरात घडलेत. माझा भाऊ आहे, तो अशा व्यसनाच्या नादी लागला होता की तो व्यसन काही केल्याने सुटत नाही, तो म्हणजे गांजा. खूप ट्राय, त्याचं वय वर्ष, तो 17 वर्षाचा असताना त्याला त्या गोष्टीची लत लागली. त्याला ती नशा सोडवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले, खूप नाही नाही ते डॉक्टर पाहिले, आम्हाला बाहेरचं सांगितलं, हे सांगितलं, ते सांगितलं, सगळ्या गोष्टी ट्राय केल्या. इव्हन माझ्या पप्पांनी सरांशी सुद्धा बोलणं केलं होतं. सरांना एवढं पण सांगितलं होतं की त्याला आपल्या व्यसनमुक्ती निवासीमध्ये आणून ठेवायचं आहे. पण आम्ही तो प्रयत्न सुद्धा केला, ॲम्ब्युलन्स बोलवली, सगळं केलं, त्याला NSSS पण केलं, पण आमचं बॅड लक, तो NSSS झाला नाही. सेकंड डे तो ड्रॉपमध्ये गेला. आम्ही घाबरून गेलो, कारण का त्याला नशेमध्ये असताना आम्ही NSSS केलं होतं आणि तो ड्रॉपमध्ये कसा जातो हेही आम्हाला तेव्हा नॉलेज नव्हतं. मग तो दुसऱ्या दिवशी संध्याकाळी उठला. उठल्यानंतर पप्पांना म्हटलं, एक काम करा, बाकी काही नाही करायचं, तुम्ही तुमचा तो स्प्रे तिकडे ट्राय करता ना, तो आपल्या घरात ट्राय करा. पप्पांनी घरात स्टार्ट केला. फर्स्ट डे आम्हाला त्याचा एवढा रिझल्ट नाही आला, बट तो घराच्या बाहेर पण नाही गेला. सेकंड डे पुन्हा आम्ही अर्ली मॉर्निंग त्याला उठवलं, अंघोळ करायला लावली आणि तो स्प्रे मारला. स्प्रे मारल्यानंतर त्याने घरामध्ये असा धिंगाणा केला होता की विचारू नका. घरात TV फोडली होती, घरात भांडणं केली, भावांबरोबर मारामारी केली होती. पण आजची कंडिशन त्याची अशी आहे, आम्ही उठायच्या आधी तो फ्रेश होऊन, घरात कोणी असू दे, दादा असू दे, मामा असू दे, उठा, मला पहिले स्प्रे मारा. आणि त्याचे आजपर्यंत पूर्णपणे ते लोक सुटलेले आज तो 20 वर्षाचा आहे, पूर्णपणे व्यसनमुक्त आहे.
पूर्णपणे आता व्यसनमुक्त आहे.
आणि ह्याच कारणामुळे मला ह्या संस्थेसोबत जुडायचं आहे, कारण का मी माझ्या भावाला गमावणार होते, पण आपल्या या स्प्रेमुळे मी माझ्या भावाला मिळवलेलं आहे. Thank you.
यांचे वडील आता आमचे खास जिवलग संस्थेची व्यक्ती म्हणजे आमच्या घरची व्यक्ती असल्यासारखा प्रकार आहे. मधल्या काळात ज्याला हे डिस्टर्ब होते त्या मुलाच्या ह्याच्यामध्ये, त्या गांजाच्या नशेमध्ये काही केसेस वगैरे पण यांच्या भावावरती झाल्या होत्या त्या काळामध्ये.
भरपूर झालं होतं, भरपूर म्हणजे असे केसेस झाले होते, म्हणजे त्याने तो गुन्हा केला नव्हता, तो गुन्हेगार नव्हता, पण मैत्री त्याला गुन्हेगार बनवलं त्या मैत्रिणीने. काही गोष्टी अशा झाल्या होत्या, त्याच्या बर्थडेच्या वेळेस केक कापला होता, तर तो केक कटिंग करताना फक्त त्याच्या हातामध्ये तलवार दिली होती त्या फ्रेंड लोकांनी. पण तिथल्या काही रहिवासांनी, एक आमचा म्हणजे आमच्या इकडे जाती भेदभाव पण आहे, तर त्या लोकांनी तो व्हिडिओ इतका डेंजर पद्धतीने व्हायरल केला होता की तो सोशल मीडियावर पूर्णपणे व्हायरल झाला होता. त्या सिच्युएशनमध्ये तो आणखी हायपर झाला होता आणि त्याची लिमिट नव्हती नशेची. तो आम्हाला पहाटे 4ला घरात दिसायचा. काही वेळेस माझ्या मोठ्या भावाने त्याला शोधून शोधून सुद्धा आणलेला आहे. मग न इलाजाने आम्ही हे सगळे पर्याय केले. जेव्हा आपला स्प्रे स्टार्ट केला, आम्हाला लगेच तर रिझल्ट नाही आला, बट आज तो रिझल्ट एवढा भारी आहे की तो ड्रिंक सुद्धा करत नाही, गांजा सुद्धा ओढत नाही, सिगरेट सुद्धा काही नाही आणि तंबाखू पण नाही. हे त्याचे चारही व्यसन सुटलेले आहेत, चारीच्या चारही व्यसन. इनफॅक्ट आपले स्प्रे एवढं काम करतात, आपलं फाउंडेशन एवढं चांगलं काम करतं. आपल्या फाउंडेशनमध्ये जे काही आहे, जे काही आपले प्रोडक्ट आहेत, हे क्वेश्चन न करता माणसाने यूज केले ना तर त्याचा रिझल्ट मिळेल. फक्त तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा. मग जसा माझा विश्वास नव्हता, पण ह्या प्रोडक्टने, ह्या फाउंडेशनने मला माझ्या घरात मी प्रयत्न केल्यानंतर मला त्याचा विश्वास बसलाय आणि तो मी सर्वांनाही तो विश्वास देणार आहे. Thank you sir.
सरांनी, यांच्या वडिलांनी आता असलम सरांच्या अकाउंटला 25,000 पाठवलेत ना, स्पेशली यांना माहीत पण नाहीये, ते सांगण्यासाठी यांना बोलवलं होतं.
स्पेशली यांच्यासाठी पडते. त्यांनी ऑलरेडी काम करतात, प्रोडक्ट आहे त्यांच्याकडे घेतलेले. मुलगीला एकदा कॉन्फिडन्स आला, त्यांनी रात्री फक्त फीडबॅक सांगितलं की ट्रेनिंग खूप चांगला आहे. ते म्हटले फक्त स्पेशली हिच्यासाठी 25 प्रोडक्ट ऑर्डर सर्वात.
ह्यांनी आमच्या रूममध्ये पण आले होते आणि वडिलांना फोन केला आणि ह्यांनी असे म्हटले फोनवर की ट्रेनिंग खूप मला आवडलं. असं म्हटलं तर वडील तिकडे काय म्हणले, शुद्धीवर आहेस असं का म्हटले?
हा, त्यावेळेस मी
कारण ह्यांनी ह्याच गोष्टीविषयी फुल निगेटिव्ह होत्या, ह्यांना एक आवडतच नव्हतं. एका दिवसात अशी कशी तू पॉझिटिव्ह झाली?
यायचंच नव्हतं.
यांनी सगळ्या माहिती दिल्यानंतर आज सकाळी त्यांनी कॅश टाकली. आजपासून मॅडम सुद्धा हे काम चालू करतायत. जोरदार शुभेच्छा.